नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही टायटल बघितलंच असेल की आज आपण कशाबद्दल बोलणार आहे. अर्थातच हे शब्द त्या पॅरामिडपेक्षाही प्राचीन आहेत. गतीची पहिली वीट ठेवली जाते त्याच्याही आधी भारतातील ऋषी मोकळ्या आकाशामध्ये पवित्र ध्वनी जप करत होते. पण ही प्रार्थना तशी नव्हती जशी आपल्याला वाटते. ही होती सूक्ष्म कंपनातून बोलणारे शब्द, रहस्यमय कोट, ज्यामध्ये प्राकृतीचा प्रभाव होता. तसेच वैदिक ग्रंथसुद्धा त्याला म्हटले जाते. त्या काळामध्ये मंत्रांना अग्नी प्रज्वलित करत होते. हळूच नादसुद्धा निर्माण होत असे, जसे की गायत्रीची जे गुंज असते. ही तर जादू नव्हे तर अनुष्ठान शास्त्र होते. पण आज आधुनिक आणि वैज्ञानिक पण या प्राचीन ध्वनीचा मस्तिष्क श्वासाबरोबर वातावरण ही परिणाम बघत आहे. आता कल्पना करा की एक असा मंत्र जो आपल्या मनावर धूळ काढून टाकतो आणि आपल्यामध्ये लपलेल्या हिऱ्याला बाहेर काढतो. खरं तर ही एक यात्रा आहे ज्याच्यामध्ये शब्द ही फक्त ध्वनी नाही तर ऊर्जेची पायरी बनते. प्राचीन ज्ञानद्वारे जाऊन ऋषीने लाख वर्षे पहिले शोधून काढली आणि ज्याला आधुनिक विज्ञान आज परत त्यालाच परखून पाहत आहे. सगळ्यात पहिले तर आपले मन एक माकड आहे. त्याचप्रमाणे ते उड्या मारत असतं आणि जीवनातील शोककुल रस्त्यावर भटकत असतं मन. आता त्याच मनाला मंत्र आपल्याकडे ओढून घेते, एखाद्या लोचुंबक सारखा ओढून आणून त्याला त्या केंद्रावर प्रस्थापित करत असतो. हे फक्त धार्मिक संस्कार नाहीत, चेतना शोधून आणणारे एक अवजार असते. विचार करा, ध्वनीचे सूक्ष्म तरंगे आपल्या रक्तप्रवाहाची लय सोबत बोलू शकतात का? जर ती आपल्या मस्तिष्कमध्ये नवीन दिशा दाखवत असतील तर हे ज्ञान फक्त मंदिर किंवा आश्रमापर्यंत मर्यादित राहावं का? मंत्राच्या साहाय्याने अनेक शरीरामध्ये सुधारणा होत असतात, जसे की टेन्शन हळूहळू कमी होते, शांत प्राप्त होते आणि जीवन हे सरिता बनत जाते. या यात्रेमध्ये 5 दरवाजे आहेत, आपण ते बघू. हे साधारण नाही आहेत, हे आपल्या चेतनाला 5 स्तरावर आहेत जे आपण आपल्याच आत शोधल्या जाणार आहेत. पहिला दरवाजा, आपण ज्या दरवाजात मध्ये प्रवेश करत आहे तो रहस्यमय आहे, ज्यामध्ये मंत्राचा जन्म होतो. जिथे शब्द रोल नाही, पण त्या ध्वनीचा सर्व ब्रह्मांड गुंजले जाते. दुसऱ्या नंबरचा दरवाजा, जिथे ही ध्वनी आपल्या शरीरात जाते तेव्हा प्रत्येक कोशिका, नसा पाण्यामध्ये जसे कमळप्रमाणे तरंगत असते. तिसऱ्या दरवाजामध्ये आपण पोचतो तो अनुवाद बिंदूवर, तो क्षण जिथे शब्द शून्य होतो, ती जागा तिथे न बोलता नाद सुरू होत असतो.
चौथा दरवाजा. हाच नाद आपल्या जीवनामध्ये वास्तविकता दाखवून देते. आपल्यामधले असलेली भीती, टेन्शन, चिंता हळूहळू सर्व कमी व्हायला लागतात आणि अंतर्मन स्थिर करते. हा मंत्र आता आपला आरसा बनून जातो आणि औषधसुद्धा बनते. पाचवा स्तर दरवाजा, ज्यामध्ये तुम्हीच तुमचे स्वतः राहत नाही, तो फक्त ऐकतो. तुम्ही स्वतःला दिव्य स्पंदन बनलेला आहे, एक अशी प्रतिध्वनी जी बाहेर नाही तर आतल्या आत गुंजत राहील. या मंत्राने 7 दिवस प्रत्येक दिवशी प्रत्येक वेळी आपण जर हा मंत्र घेत असला तर आपल्या आत्मप्रकाशन होते आणि श्वासामध्ये तो घोळून जाते आणि मनाचे अनेक दरवाजे तो उघडत असतो. आता कल्पना करा की एके रात्री एक ऋषी अग्नीच्या ज्वालाच्या धगधग करत असलेल्या दूरवर एक तपस्वी बसलेले होते, डोळे झाकून ते मंत्राचा जाप करत होते. त्या ध्वनीमध्ये कोणतीही भाषा नव्हती, तर एक कंपन तयार होते, एक स्पर्श जो अंतर्मनापर्यंत तर हृदयापर्यंत जाऊन पोचतो. हाच म्हणजे मंत्र, जो मनाला बांधून मनापर्यंतच पोचवत असतो. अशा अनेक ध्वनी यंत्राच्याद्वारे तुफान बाहेर पाडतात. आताच्या आधुनिक यंत्रानुसार hybrid neuro scientist fMRI मशीनमध्ये जेव्हा एक साधकाला नेहमी पाहतल्या जाते, जेव्हा तो मंत्राचा जप करत असतो तेव्हा त्याच्या ब्रेनमध्ये डिफॉल्ट मोडमध्ये नेटवर्क शांत होते आणि जिथे तिथे अनेक चिंता असतात तिथे मात्र दिव्याचा उज्ज्वल प्रकाश स्थिर दिसायला लागतो. यालाच न्यूरोप्लास्टिसिटी असे म्हणतात. जेव्हा आपण राम उच्चार करतो तेव्हा जीभ टाळूला लागते आणि तिथेच ते तरंग निर्माण करते. म्हणून ऋषी म्हणतात, मंत्र हे श्रवण नाही फक्त, तर एक शिक्षण आहे. आपल्या जीवनामध्ये आपण अनेक मंत्रांचा उच्चार करत असतो जे आपल्या मनाला आणि अंतर्मनाला शांत करत असतात. त्यामधून निघणारी ऊर्जा लहरी आपल्या ब्रेनला डेव्हलपमेंट करते आणि हे तेवढंच महत्त्वाचं सुद्धा ठरते. मंत्राबद्दल अशी भरपूर अशी माहिती आहे जी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी. धन्यवाद.